भरपूर जण घराबद्दल विचारत होते का कोमलताई, तुम्ही नवीन घर घेतलं का किंवा घराची प्रोसेस आमच्यासोबत शेअर कर, आणि त्याच्या रिलेटेड बऱ्याचशा गोष्टी मला विचार. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. 3 दिवसानंतर व्हिडिओ येत आहे. त्याचं कारण हे का परीला बरं नव्हतं, तिचा घसा खूप दुखत होता आणि धावपळ पण चालू होती. आणि थंबनेल बघून तर तुम्हाला कळालंच असेल का मला कशाबद्दल बोलायचं आहे, तर ते मी नंतर बोलणार. पण आता वातावरण इतकं खराब आहे. कालचा पूर्ण जो दिवस होता ना, पूर्ण धुकं होतं. इवन परिवेलाला फ्रायडेला शाळेतसुद्धा पाठवलं नाही. आणि त्याचबरोबर माझ्या मैत्रिणीच्या मुलीचा वाढदिवस होता, तिथेसुद्धा मला परीला घेऊन जाता आलं नाही. त्याचं कारण हेच का तिचा घसा खूप दुखत होता, त्यामुळे मग थोडीशी ना कणकण आली होती. मग तिच्यामध्येच आहे ना माझा वेळ जायचा. मग आपल्याला तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, मुलांना बरं नसलं तर मग कशातच लक्ष लागत नाही. मग आज आहे सोमवार, दोघी गेलेले आहे स्कूलला आणि उद्या आहे त्यांच्या स्कूलमध्ये इव्हेंट, क्रिसमस इव्हेंट असतो, तर डान्स वगैरे परफॉर्मन्स वगैरे असतात आणि त्याचीसुद्धा आहे ना त्यांनी तयारी केलेली आहे. आणि कपडे वगैरे घेऊन गेले. आदल्या दिवशीच सांगितलं होतं टीचरने का तुम्ही घेऊन या. तर नॉर्मली मी किचनमध्ये किंवा हॉलमध्ये व्हिडिओला सुरुवात करते, पण आता गार्डनमध्ये म्हणजे इथे उभं राहून मी ना व्हिडिओला सुरुवात करते. थोडीशी फ्रेश हवा, तुम्हाला मी म्हणते मला जेव्हा वेळ मिळतो तेव्हा 2-3 मिनटं मी बाहेर उभी राहते फ्रेश हवा घेण्यासाठी. आणि आजचं जे वेदर आहे ना ते एकदम थोडंसं क्लिअर आहे, तुम्हाला दिसत असेल. आता तुम्हाला झाडावरची पानं वगैरे काहीच दिसत नसेल, पण स्प्रिंग सीझन स्टार्ट झाल्यानंतर मग हळूहळू पालवी फुटते, छान पानं यायला लागतात, फुलं यायला लागतात. मग तेव्हापासूनच मग गार्डनिंग करायला सुरुवात करतात सर्व. पण आता तर हे वातावरण असंच आहे. आणि चला मग आता व्हिडिओला तर सुरुवात केलेली आहे. आता वाजलेले आहे सकाळचे 11, देवपूजा झालेली आहे, सगळं घरातलं आवरून झालेलं आहे माझं. आणि नॉर्मली मी लोअर टी शर्टवरच असते. म्हटलं चला एखादा छान असा आहे ना ड्रेस घालूया, थोडंसं चेंज. तर चला आता मी जाते किचनमध्ये आणि काय बनवणार आहे ते सुद्धा दाखवते. काल इंडियन स्टोअरला गेले होते मी, तर तिथून मेथी घेऊन आले. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे मला मेथी खूप आवडते आणि आपल्या इथे थंडीच्या दिवसांमध्येच शेपू, मेथी, पालक भरपूर प्रमाणात विकायला असतात, गाजर, हिरवे मटार. तर मेथी दिसली, मेथी घेऊन आली, पण जुड्या इतक्या छोट्या छोट्या आहे ना, म्हटलं अरे एक जोडीने काय होणार आहे, मग 2-3 जोडी घेऊन आले मी. हे बघा 2-3, हे बघा एकदम छोट्या छोट्या आहे या जोड्या आणि पण फ्रेश होते म्हणून मी घेऊन आले. कारण की काय होतं इथे ना फ्रेश असा भाजीपाला आला ना 2 दिवसात लगेच संपून जातो. आणि मी फणस पण घेऊन आले होते 1 किलो. इथे फणस 1 किलो 10 युरोज म्हणजे 1000 रुपये किलो आहे. तर मी 1 किलो घेऊन आले होते आणि हाफ मी खाल्लं. मला खूप आवडतं, बेलाला आवडत नाही आणि मनोजला पण आवडत नाही, परीला आवडतं म्हणून परीसाठी मी ठेवलं आणि मला खायचं होतं ते सकाळीच मी खाल्लं. इतकं छान होतं, फ्रेश होतं. आणि त्यांनी सांगितलं हे इंडोनेशिया का थायलंडचं सांगितलं मला, I don't know, आठवत नाही मला आता. पण ते म्हणत होते आत्ता चालन, ते कट करून ठेवत होते. तर म्हटलं मला 1 किलो द्या. आणि त्यांनी तेच सांगितलं का एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे, त्यामुळे थोडं एक्सपेन्सिव्ह आहे.
पैसे
आणि मी हे जे फणस आहे ना 8-10 वर्षां, 8, 7-8 वर्षानंतर खाल्लं असेल. जेव्हा पण भारतात जायचे ना तेव्हा तर असं मला लवकर दिसलं नाही, आणि दिसलं जरी असेल ना तरी पण असं खायचं आहे असं डोक्यात पण आलं नाही माझ्या, कारण की तिथे गेलो ना तर मग काही ना काही चालू असतं. पण इथे मला दिसलं, म्हटलं नाही फ्रेश आहे. टेस्ट केलं अगोदर, त्यांनी मला टेस्ट करायला दिलं, तुम्ही टेस्ट करा, इतकं छान होतं. तर म्हटलं मला 1 किलो द्या. आणि सकाळ तुम्हाला माहिती आहे फणसाचा असा वास आहे ना, असं ठेवलं ना तर पूर्ण घरभर आहे ना असा वास पसरतो. आता मी ते कालपासून आणलेलं आहे ना, म्हणून सांगितलं कोमल किती स्ट्रॉंग अरोमा आहे त्याचा. आणि मनोजना मी दिलं, म्हणून म्हणतात मला अजिबात आवडत नाही, मला नको आहे. तर आता मी काय करणार आहे, वरण भात मेथीची भाजी करणार आहे सुकी, दाण्याचा कूट टाकून. तुम्हाला माहिती आहे जे पण नाशिककर आहे भाजीमध्ये मोस्टली दाण्याचा कूट टाकतातच.
काम करते
मेथीच्या भाजीमध्ये सुकी असो पातळ भाजी असो दाण्याचा कूट टाकतो आम्ही. तर दाण्याचा कूट टाकून ना सुकी भाजी करणार आहे, वरण भात आणि चपात्या करणार आहे. तर आता मी भाजी निवडण्या अगोदर मी वरण भाताचा कुकर लावून देणार. आणि परिबेलाला सकाळीच मी आपले कॉलीफ्लॉवरचे पराठे करून दिले होते टिफिनमध्ये, आणि त्याच्यासोबत दिलेली आहे हिरवी चटणी.
अब ये दूसरा वाला जो है ये
निवडायला कसं एकसारखं होईल ना म्हणून देठं असे मागे ठेवले आणि बाकीचे पुढे.
तो ये का क्या प्रॉब्लम है?
माती पण आहे थोडीशी, स्वच्छ धुवावं लागणार 4-5 वेळेस.
ये 34 पेज दिखा रहा है।
खूप दिवसानंतर तुम्हाला मी लंच दाखवत आहे. स्वयंपाक झालेला आहे. इथे आहे फोडणीचं वरण, इथे आहे मेथीची भाजी, माझी फेवरेट आहे. मी परत एकदा सांगते, दाण्याचा कूट टाकून बनवलेली आहे. इथे आहे भात, इथे आहे पापड, इथे आहे शेंगदाण्याची चटणी, इथे ना वाटाणा बटाट्याची भाजी आहे, काळ्या मसाल्यातली बनवली होती काल रात्री आणि आता थोडी उरली आहे ते खाऊन घेऊ. इथे पण थोडासा भात आहे, हा अगोदर भात संपवून टाकू. इथे आहे चपात्या आणि थोडासा सलाड कट करते आणि आता जेवण करते. बरोबर 12:15 झालेले आहे ते बघा, लंच टाइम 12 साडेबाराच्या मध्ये असतो. तर जेवण करून घेते आणि नंतर मी आता गुलाबजाम बनवायला घेते. हे गिट्सचे गुलाबजाम आहे आणि या अगोदर मी हे ट्राय केलेलं नाही आहे, पण मनोजला खायची इच्छा झालेली आहे. तुम्हाला माहिती आहे, मी खूप वेळेस सांगितलेलं आहे का मनोज फुडे आहे, तर त्यांच्यासाठी मी वेगवेगळे पदार्थ बनवत असते. आणि यासोबतच आहे ना रबडी मिक्ससुद्धा आहे. तर मग गुलाबजाम सोबत रबडी तर चांगली लागते, त्याच्यासोबत मग आईस्क्रीम पण चांगले लागते, ते कॉम्बिनेशन आपण खात असतो. पण म्हटलं चला आता 2:30 वाजत आलेले आहे, 3:30ला मला जायचं आहे परिवेलाला आणायला ना, तर मग त्या अगोदर ना मी गुलाबजाम बनवून घेते आणि गुलाबजाम बनवून झाल्याच्या नंतर मग मला जाता येईल. आणि बघूया गुलाबजाम कसे होतात.
आणि पुण्याला जेव्हा होते ना मी, तर तिथे ना मी खव्याचे गुलाबजाम बनवायचे आणि ते खूप उत्तम व्हायचे आणि नेहमी बनवायचे मी. महिन्यातनं एकदा दोनदा बनवणं व्हायचं आमचं. आणि खवा कसा इझिली अवेलेबल असतो आपल्या इथे आणि पटकन जर काही बनवायची इच्छा झाली तर आपण पटकन बनवू पण शकतो. परत जातो हॉटेलमध्ये सुद्धा तुम्हाला माहिती आहे गुलाबजाम असतात वेगवेगळ्या प्रकारचे, छोट्या साईजचे, मोठ्या साईजचे, परत असं त्याला कोटिंगवाले पण, असं खोबऱ्याचे कोटिंगवाले सुद्धा गुलाबजाम असतात, मावा गुलाबजाम असतात, खूप सारे वेगवेगळे प्रकार. आणि हे नंतर बनवणार, त्या अगोदर ना मी हे गुलाबजामचे ना मिक्स करून घेते. हे जे गुलाबजामचं आहे ना मी दुधामध्ये मिक्स करणार आहे, तसं त्यांनी इन्स्ट्रक्शन्स दिलेच असतील. ओके, आणि सर्व याचेच बनवून टाकते मी, कारण की एकदा जसं रिकामं ठेवलं ना तर मग म्हणजे हाफ ठेवलं ना तर मग ते वापरणं परत होत नाही. त्यापेक्षा मी विचार केला सगळंच बनवून टाकते आणि परिबेला पण कसं खाणारच आहे. बघूया ह्याचे कसे होतात गुलाबजाम. इथे मी आता पाक करायला ठेवलेला आहे, साखर, थोडं पाणी आणि वेलची ना छान ठेचून टाकलेले आहे 3-4 अशा. केसर आहे का बघते, केसरचे धागे सुद्धा मी यामध्ये ॲड करते. हे बघा, हे छोटे छोटे बॉल्स करून घेतलेले आहे. इथे टिश्यू पेपर ठेवलेला आहे आणि इथे मी फ्राय करून ठेवणार. आणि इथे बघा तेल आहे, थोडंसं तेल, आणि इथे साखरेचा पाक सुद्धा झालेला आहे. केसर असलं असतं ना तर अजून बरं झालं असतं, पण केसर नाही आता, it's okay. बघूया कसे होतात हे गुलाबजाम. आणि स्पेशली मला सांगू, म्हणजे स्पेशली सांगू का तुम्हाला, मला खव्याचेच आवडतात. ओरिजिनल खवा असतो ना तर त्याचे पण आवडतं. इवन कोणी कोणी मिल्क पावडर आणतं आणि ते खव्यासारखं बनवतं आणि नंतर गुलाबजाम बनवतं, पण त्याची जी प्रोसेस आहे थोडी लेंथी आहे. पण आता ग्रॉसरी स्टोअरला गेलो होतो तर हे गेट्स दिसलं तर मग म्हटलं ठीक आहे चला आता हे घेऊया, कारण की जो ओरिजिनल टेस्ट तर येत नाही त्याच्यामध्ये, सगळं तर मेन्शन केलेलं आहे, मिल्क पावडर वगैरे सगळं आहे. बघूया आता. आणि स्लो गॅसवरच आपल्याला हे फ्राय करायचे आहे, गोल्डन ब्राऊन कलर करून घ्यायचा आहे. तेल गरम झालेलं आहे. आता हे जेवढे गुलाबजाम आहे मला वाटतं सगळे बसून जातील यामध्ये. म्हणजे एकसारखा आकार करायचा मी ट्राय केलेला आहे, पण ठीक आहे, थोडं इकडं तिकडं झालं तरी काय प्रॉब्लेम नाही, टेस्टला चांगले झाले पाहिजे. आतमध्ये ना चांगले शिजले पाहिजे, नाही तर कधी कधी काय होतं बाहेरच्या साईडने ना ते छान फ्राय होतात पण आतमधून तसेच कच्चे राहतात, तसं नको व्हायला. आणि हे कसं छोटे बॉल्स जरी बनवले ना तरी मग फ्राय झाल्यानंतर ते फुलतात आणि पाकामध्ये टाकल्यानंतर तर अजूनच फुलतात.
वरती झालं.
एकदम गोल्डन ब्राऊन करण्याचा ट्राय केलेला आहे मी. चारी बाजूने ना छान झाले पाहिजे. स्लो गॅसवर केलेले आहेत मी. आता पाकामध्ये गुलाबजाम टाकूया. चला, पाकामध्ये टाकलेले आहे गुलाबजाम मी आणि असं सगळं मिक्स करून घेते मी आणि आता हे झाकून ठेवते मी. जेव्हा मी नॉर्मल खव्याचे बनवते त्याचा अंदाज मला आहे किंवा एकदम परफेक्ट होतात त्याचं सगळं मला माहिती आहे, पण या गिट्सचं जे आहे ना त्याचं मला आयडिया नाही आहे. फर्स्ट टाईम मी बनवते, माहीत नाही आता चवीला कसे झाले असतील ते. पण आता पाकामध्ये मी ठेवलेले आहे मुरायला ते आणि मग थोड्या वेळात होतील ते. तर चला आता मी ना ही एक वस्तू घेऊन आलेली आहे, तुम्हाला दाखवते, खरंच युजफुल आहे. थांबा. आणि आता बघा ऑलरेडी 3 वाजले, अर्ध्या तासामध्येच मी ते सगळं गुलाबजामचं बनवून घेतलं, कारण की परिबेला येतील ना मग परत हे बनवणं पॉसिबल होणार नाही, कारण की मग त्यांना जेवायला देणं वगैरे, मग त्यांच्याकडनं ती पोयम म्हणजे उद्या जे ते करणार आहे ना तर त्याचं सगळं ते बघायचं आहे मला कसं काय करणार आहे. त्याच्यानंतर मग जे स्टडी असेल ते पण बघायचे आहे. तर हे असल्यामुळे ना खूप असं बिझी झाल्यासारखं होतं आणि मग परत राहून जातं, मग असं मग कंटाळा येतो नंतर, ऑलरेडी एवढी कामं आहे आणि परत हे करायचं, त्यामुळे मग ते अवॉइड करते मी. चला, उद्या परीचा आणि बेलाचा परफॉर्मन्स आहे. सर्वात अगोदर मी तुम्हाला बेलाचा परफॉर्मन्स दाखवणार आहे, म्हणजे कोणतं सॉन्ग आहे ते दाखवते आणि बेला आता परफॉर्म करून दाखवते तुम्हाला. थांबा.
Yeah. Also for me, it's a bit confusing that how to respond the concept combinations.
Cha cha cha, apangwa, Dugono, Ablu, Lidoni ase, Donema, Apaspo, Izum, Kote, cha cha cha, Sima ife kwa, Jini fuzule, ala sole, Sine pas, Akasti, les filles, Naomi, la santé et la
Possibility is confused. But let's see. Dr. Is this adaptive languages, we use language. Okay, if you want to go choose. Then and also leave to the
Cha cha cha, il fait froid, j'ai les pieds isolés, à la douce soleil,
काही काही लाईन्स मी नाही बोलणार, कारण ते दुसऱ्या क्लासेस पण माझ्यासोबत सिंग करणार.
म्हणजे वेगवेगळे क्लासेस आहे, प्रत्येकाचे लाईन्स वेगळे आहे. ओके. आणि परी आता ज्या लाईन्स बोलणार आहे, म्हणजे त्यांचा जो क्लास लाईन बोलणार आहे ते आता परी बोलून दाखवणार आहे.
हा, मी माझे लाईन्स यूज करणार.
Okay.
Père Noël frappe à la porte dans son manteau rouge et blanc. À la porte qui la porte, Père Noël, des cadeaux pour les enfants.
Les sœurs sont réchauffées dans notre maison. Père Noël frappe à la porte dans son manteau rouge et blanc. Allez voir ce qu'il apporte, Père Noël, des cadeaux pour les enfants. Je veux voir ma poupée avec ses jolis jupons.
Moi, je lui ai commandé un très gros camion.
Père Noël frappe à la porte dans son manteau rouge et blanc. Allez voir ce qu'il apporte, Père Noël, des cadeaux pour les enfants.
Good, खूप छान परी, मस्त केलं. आणि हे फ्रेंच सॉन्ग आहे परीचं.
हा.
ओके, गुड गुड, खूप छान. हे टी लाईट कॅन्डल होल्डर आहे, तुम्हाला सर्वांना माहिती असेल. तर माझ्याकडे तुम्हाला माहिती आहे एक होल्डर होतं, त्याच्या मी भीमसेन कापूर लावते रोज संध्याकाळी. तर ज्याच्यामध्ये लावायचे ना तर ते खराब झालं, तर त्याच्यासाठी मी हे घेतलं. आणि यामध्ये तुम्हाला माहिती आहे जे वेगवेगळे ऑइल्स असतात त्याला खूप छान फ्रॅग्रन्स असतो, किंवा तुम्ही धूपसुद्धा लावू शकता वरच्या साईडला, किंवा हे भीमसेन कापूर आहे ना हे सुद्धा तुम्ही लावू शकता. असं मी थोडंसं क्रश करते त्याला. आणि आपली ही जी कॅन्डल क्यूब आहे ना ती पेटवायची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मला हे का बरं आवडलं माहिती आहे का, धूर नाही होत आणि एकदम असं स्मूथली घरात आहे ना त्याचा जो सुगंध आहे ना तो पसरतो याच्या हीटने. म्हणून आता मी हेच यूज करते आणि रोज संध्याकाळी मी भीमसेन कापूर लावते ना, तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते मी. आणि याच्यामध्ये आपल्या घरात ना धूप असतो ना, धूप माझ्याकडे होता पण त्याला ना असं फ्रेग्रन्सच नव्हता, त्यामुळे मग मी टाकून दिलं. म्हणून मग आता भीमसेन कापूर तर आहे माझ्याकडे भरपूर आहे, तर मग तो असा क्रश करून मी लावते. मला एकदम छान आणि एकदम मस्त वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं मला. कालच आणलं मी ते, कारण की ते खराब होत होतं त्यामुळे मला लावणं होतच नव्हतं. आणि स्वयंपाक तर करायचा नाही आहे मला, ऑलरेडी स्वयंपाक झालेला आहे माझा म्हणून. तर चला आता मला अजून काय गोष्टी तुमच्यासोबत बोलायच्या बोलते. भरपूर जण घराबद्दल विचारत होते का कोमलताई तुम्ही नवीन घर घेतलं का, किंवा घराची प्रोसेस आमच्यासोबत शेअर कर, आणि त्याच्या रिलेटेड बऱ्याचशा गोष्टी मला विचारत होते. तर म्हटलं चला यावर आहे ना मी सविस्तर बोलते, म्हणजे तुम्हाला पण काही गोष्टीची आयडिया येईल. तर तुम्हाला मी या अगोदर आहे ना व्हिडिओमध्ये भरपूर वेळा सांगितलं असेल का लक्झमबर्गमध्ये घरं मिळणं खूप डिफिकल्ट आहे, लवकर घरं मिळत नाही. थोडेसे घरं जरी मिळाले तरी पण ॲडजस्टमेंट करावी लागते. आता तुम्हाला माहिती आहे हे आपण घर घेतलं होतं 5-5.5 वर्षापूर्वी आणि थोडीशी ॲडजस्टमेंट करावीच लागली, कारण की समोर रोड आहे. तर त्यामुळे मग आम्हाला असं वाटलं नाही आता आपल्याला घर इम्पॉर्टंट आहे, रेंटवर राहण्यापेक्षा स्वतःचं घर अगोदर घेऊन टाकू. मग आम्ही नंतर घरामध्ये ना खूप सारे बदल केले, घराचं सगळ्या गोष्टी तुम्हाला अगोदर माहिती आहे. त्यानंतर मग आम्हाला असं वाटलं का अजून थोडंसं मोठं घर पाहिजे आहे आणि परिवेलासाठी पण आहे ना खूप काही गोष्टी आम्ही विचार केलेल्या आहे. त्या गोष्टी पण आहे ना, जेव्हा आम्ही घराची अनाऊन्समेंट केली त्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे. त्या गोष्टी परत मला रिपीट नाही करायच्या आहे. पण काय होतं माहिती का तुम्हाला, आम्हाला आहे ना घर आहे ना थोडंसं आहे ना असं मोकळ्या ठिकाणी पाहिजे, थोडंसं असं नेचर आजूबाजूला पाहिजे, छान अशी कम्युनिटी पाहिजे, परत इंडिपेंडंट हाऊस पाहिजे आम्हाला, जवळ गार्डन पण असायला पाहिजे परिबेलाला खेळण्यासाठी. समोर आहे ना मेन रस्ता नाही पाहिजे, छोटासा रस्ता असेल चालेल, पण मेन रस्ता आहे ना नको. आणि कम्युनिटी असल्यामुळे काय होतं, एकमेकांशी ओळख होते आणि रस्ता नसल्यामुळे काय होतं, लवकर कनेक्ट करता येतं एकमेकांसोबत. इथे काय होतं माहिती का, इथे ना सगळे ना वयस्कर लोक राहतात आणि समोर रस्ता असल्यामुळे मग जास्त ओळख वगैरे म्हणजे ओळखी आहे, आम्ही बोलतो सुद्धा. पण कसा वयाचा एक फरक पडतो ना, आपल्या एजचे जर कोणी असेल तर लगेच आपण कनेक्ट होतो, आपलं रोज गप्पा वगैरे किंवा चांगली फ्रेंडशिप होते. पण इथे वयाने ना सगळे मोठेच आहे, त्यामुळे मग आहे ना ते कनेक्ट झालेलं नाहीये. आणि अजून आम्ही घर शोधतोय, आमच्या मनासारखं अजून घर मिळालेलं नाहीये आणि मध्ये मध्ये गॅप होतो. तर ते जे जेन्युन रिझन आहे तेच सांगते, परीला बरं नव्हतं. आज परी बघा बरी आहे म्हणून बघा ती परफॉर्म करून तुम्हाला दाखवत होती. नॉर्मली तिला घशाला इतका त्रास व्हायचा, तर मी मेडिसिन वगैरे द्यायची. त्यानंतर मग कधी कधी घराचं बघायला जायचं तर आम्हाला ते घर आवडत नाहीये. आणि घराचं जर सांगायचं झालं तर जेव्हा जसं पॉसिबल होईल तसं आम्ही नक्की तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. पण अजून आम्हाला आमच्या मनासारखं जे घर आहे ते अजून नाही मिळालेलं आहे आणि अजून आम्ही घर घेतलेलं नाहीये. भरपूर जणांना असं वाटलं की आम्ही ना घर घेऊन ठेवलं असेल किंवा नंतर आम्ही तुम्हाला सांगितलं नाही, अजून घराची प्रोसेस चालू आहे. इथे लक्झमबर्गमध्ये घर मिळणं खूप मुश्किल आहे. तर जशा जशा गोष्टी हळूहळू होतील तशा तशा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. आता ऑलरेडी आम्ही अनाऊन्समेंट केलेली आहे, पण या गोष्टीसाठी तुम्हाला माहिती आहे ना थोडासा वेळ लागतो. घर घेणं खूप मोठी गोष्ट आहे, बरोबर आहे, खूप मोठी इन्व्हेस्टमेंट असते आणि सगळ्या गोष्टी बघून घ्याव्यात. मला खूप जास्त सजेशन आले होते, कोमल तू वास्तुशास्त्रानुसार आहे ना घर बघ, किचन कोणत्या साईडला आहे. तर इथे ना असं जर बघायला गेलं ना तर मग अजून घरं मिळणार नाही. मी फक्त आहे ना किचन बघते, पूर्वेला आहे का पश्चिमेला आहे, एवढं मी किचनचं बघू शकते. पण एकदम वास्तुशास्त्रानुसार जर बघायचं झालं ना तर ते खरं सांगू का इथे थोडं डिफिकल्ट आहे. पण मी नेहमी म्हणते तुम्हाला नाही का, आपला जो पॉझिटिव्ह ऑरा आहे तो आपण आहे ना नेहमी ना सोबत ठेवला ना तर ते घर पण तसंच आहे ना पॉझिटिव्ह बनतं. आपल्या पॉझिटिव्हनेसनेच ना आपण घराला पॉझिटिव्ह ठेवू शकतो, चांगल्या विचारांनी, चांगल्या कर्माने. मी यावर ना जास्त बिलीव्ह करते. आणि आपल्या इथे कसं त्या गोष्टी ना इझिली करू शकतो, वास्तुशास्त्रानुसार हे चेंज करू शकतो, ते चेंज करू शकतो आपल्याला जसं पाहिजे. पण इथे ना थोडंसं डिफिकल्ट आहे, लगेचच त्या गोष्टी होतात किंवा त्या गोष्टी करणं डिफिकल्ट आहे. त्यामुळे मग जसं जमेल तसं किचनचं तर जेवढं आहे इथे पण तसंच बघितलं होतं. इथे जो किचन आहे हा आपला पश्चिमेला आहे.
तर म्हणून मग पूर्व पश्चिम असं किचन बघते. आपण म्हणतो ना पूर्वेला किंवा पश्चिमेला गॅस पाहिजे, तर तसंच आम्ही बघतोय. बाकीच्या गोष्टी बघूया जेव्हा होईल तेव्हा, कारण की आम्ही लवकरच करण्याचा प्रयत्न करतोय. आमचा प्रयत्न तर चालूच आहे. तर जसं जमेल तसं मी नक्की तुमच्यासोबत शेअर करणार. पण अजूनपर्यंत घर घेतलेलं नाहीये, घराची प्रोसेस चालू आहे, बघणं वगैरे सगळ्या गोष्टी. आणि नक्कीच तुम्हाला या गोष्टी दाखवायला खरंच मी एक्सायटेड आहे. मला नक्कीच आवडणार या गोष्टी शेअर करायला. आणि हा व्हिडिओ असा होता आणि म्हणून मला या व्हिडिओमध्ये या गोष्टी सगळ्या मेन्शन करायच्या होत्या, कारण की थोडं डिफिकल्ट आहे इथे सगळं सर्च करणं. म्हणून व्हिडिओ आवडला असेल. आणि अजून एक गोष्ट मला सांगायची आहे तुम्हाला, तर व्हिडिओच्या इथे एक ऑप्शन येतं हाईप म्हणून, जिथे आपण लाईक करतो ना तिथे हाईप ऑप्शन येतं, तर तिथे तुम्ही एकदा क्लिक करा. कारण की काय होतं, भरपूर जण आहे तर ते रेग्युलर आपले व्हिडिओ बघतात, पण कधी कधी त्यांना आपले व्हिडिओज दिसत नाही. तर हाईप केल्यामुळे काय होतं, जे रेग्युलर आपले जे व्ह्युअर्स आहे, सबस्क्रायबर्स आहे, त्यांना जे आपले व्हिडिओज आहे नवीन आलेले ते त्यांना दिसतील आणि त्यांना नवीन ब्लॉग्स बघता येतील, म्हणून हाईपचं ऑप्शन आहे. तर प्लीज हाईपचं ऑप्शन तुम्ही ते एकदाच क्लिक करा फक्त, एवढं मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.